विश्वजय न्यूज चॅनल वर आपण नवीन असाल तर नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राइब ओअर शेअर करा सर्वांची महाद्वार हे पूर्व दिशेला आहे आणि पूर्व दिशेला महाद्वार हे शास्त्राप्रमाणे आहे परंतु जे जगजित राणासाहे तुमचे जे आहेत आमदार ते पूर्वी राष्ट्रवादीचे होते आता ते भाजपमध्ये गेले त्यांनी नेमकं काय प्रस्ताव समोर ठेवला ज्यावेळेला धाराशिवमध्ये आमची बैठक गेली त्यावेळेला त्यांनी जो प्रस्ताव आमच्या समोर ठेवला होता तो महाद्वार पूर्वेचाच होता परंतु नंतरच्या काळात त्यांनी का असं केलं आहे आम्हाला काही कळत नाही परंतु आम्ही आजच्या मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं आहे आर एस एस संघाची धर्मशास्त्राप्रमाणे जी शाखा आहे त्यांनाही सांगितलं की तुम्ही शास्त्राप्रमाणे पहा की महाद्वार हे पूर्वेलाच असतं आणि पूर्वेलाच महाद्वार शास्त्राप्रमाणे व्हावं अशी अपेक्षा आमच्या आहे राणासाहेब जे करता येत आता सध्या ज्याप्रमाणे दक्षिणेला करायचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्याच्यात त्याला स्थगिती मिळावी आणि महाद्वार पूर्वीच्या जागेवरती त्याला शास्त्रोक्त कारण आहे पुरातन विभागाने जो अहवाल दिला त्याप्रमाणे महाद्वार व्हावा अशी आमची अपेक्षा आहे श्री संत मंदिराचं आज रोजी महाद्वारे बाजूला आहे जी मंदिर तयार झाल्यापासून स्थापन झाल्यापासून त्या ठिकाणी पूर्वजांना आमच्या महाद्वार पूर्वदिशेल केला आहे आणि राणा जगजिंह पाटील यांनी तीन वेळेस त्याचं उद्घाटन केलेलं आहे दक्षिण उत्तर बाजूला आणि त्या ठिकाणी आमचा विरोध असताना खत काम केलेलं आहे आणि आज रोजी त्याचं काम चालू आहे त्याला स्थगित मिळावी आणि आमचं ज्या ठिकाणी महाद्वार आहे पूर्व बाजूला त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही आज अमोरून उपोषणला बसलो आहोत का का नाही कसा आ, आहे अहवाल तुम्ही बांधकाम सध्या सुरू आहे त्यांचं म्हणणं आहे की पुरातन विभागाच्या वास्तुशास्त्राच्या नियमाला धरून आहे पण आम्ही आज जिथं धर्मादायक आयुक्त जी प्रशासक आहेत सहाय्यक आयुक्त त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी जुनं मंदिराची पूर्व दिशेला महा महाद्वार आहे त्याच्यामुळं ह्यांनी पूर्व दिशेलाच करावं असं त्यांनी अहवाल दिलेलं